नमस्कार, मी हर्षदा दिनकर शेडगे, अध्यक्ष, तिरंगा प्रतिष्ठान, satara. आज विषय असा आहे, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांनी जो पत्री सरकार स्मारकामध्ये पार्किंगचा घाट घातलेला आहे तो त्यांनी त्वरित थांबवावा. कारण ते स्मारकाचे इतिहास असा आहे, 1942चा इतिहास आहे तो. आज देशामध्ये बदिया उत्तर प्रदेश आणि गुजरात दांडी आणि साताऱ्यातून 1942ला उठाव झाला होता आणि आज तशा उठावाच्या ठिकाणी तुम्ही पार्किंग करता, म्हणजे तुम्ही स्मारकाच्या जागा तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने वापर करता. तसे शासनाचे तुम्हाला आदेश आहेत का, निर्देश आहेत का? केंद्राने ते केलेलं स्मारक होतं. आज त्या स्मारकावरती वेळोवेळी अन्याय करण्यात आला आहे. अभयसिंह महाराज होते तेव्हा त्यांनी ते स्मारकाचं नियोजन केलं. त्यांनी नियोजन केल्या ठरावाप्रमाणे 5 एकर 57 गुंठे जागा त्या स्मारकाला ॲक्वायर करण्यात आलेली होती, असा मंत्रालयीन ठराव आहे. संबंधित कागद जोडून आम्ही मंत्रालयात तशी तक्रार केलेली आहे, परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या राजकारणात ती 2 एकर जागा फक्त ॲक्वायर करण्यात आली. आज ते देशातील 3 स्मारकं असून 1942चं आज त्याच्यावरती इतका अन्याय होता आणि आता आयुक्तांनी सदर जागा काढून द्यावी असे आदेश केलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचा हा लढा चालू आहे आणि शिवेंद्रराजे भोसले आमचे मार्गदर्शक आहेत व आज पालकमंत्र्यांचा हा लढा चालू असलेला अट्टहास आम्ही चालवून घेणार नाही. त्यांनी वाघनखांप्रमाणे स्वातंत्र्याच्या खुणा जपणंही त्यांचं कर्तव्य आहे. आज वाघनख आणि स्वातंत्र्य हे बराबरीचं आहे. त्यांनी आज पत्री सरकार स्मारकावरती हा अन्याय करू नये, तिथं पार्किंग करू नये. अन्यथा जर पार्किंग तिथं केल्यास काहीही उद्भवल्यास, विटंबना झाल्यास होणार नाही हा शब्द नाकारता येणार नाही. कारण होणार आज राज्यातून वाघनखं बघायला माणसं येणार आहेत, परंतु तिथं विटंबना होणार नाही हा शब्द डावलता येणार नाही. दुसरी गोष्ट, तिथे सरकारचं शाहू स्टेडियम आहे. दुसरी गोष्ट, तिथे पोलीस परेड ग्राउंड आहे. हे सर्व असताना स्मारकातच पार्किंगचा अट्टहास पालकमंत्र्यांचा का, हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट करावं. अन्यथा आम्ही त्यांच्या दारापुढे आत्मदहन करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्हाला जर स्वातंत्र्याची भुरळ पडते तर तुम्ही 15 ऑगस्ट 26 जानेवारीचे झेंडे पण फडकवू नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि तिथला अट्टहास अन्यथा तुम्ही बंद करावा. दुसऱ्या पर्यायी जागा पोलीस परेड ग्राउंड अगर शाहू स्टेडियम इथे तुमचे सरकारच्याच आहे, तिथे तुम्ही पार्किंग करावं, सुसज्जतेने चालवावं, आमची काही हरकत नाही. पण स्वातंत्र्याच्या खुणांना हात लावू नये, स्तंभाला हात लावू नये, त्या जागी पार्किंग करू नये ही विनंती. अन्यथा पालकमंत्री शंभूराज देसाई चले जाओ हा नारा देतानाही आम्ही मागे पुढे पाहणार नाही.